नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर बाई ही हॉटेलवर चालल्यात इथं.
रस्त्यापासून तितक्या वायर जोडली.
ह्यांचा काहीतरी गंभीर विषय चाललाय, मोठ्या मोठ्याने बोलतात इथं.
तीन हजाराची वायर आणली तेव्हा घरी लाईट आली. हा, तुम्हाला ते दीड हजाराचं पडलंय.
झालं सोडून कीर्तनच बंद नाही. म्हणजे मी माझ्या कशाचे पैसे दिले, ते सांडग्याचं दिलं, सांडून तोडून तोडून गोड दुखायला लागले ते.
पण मी बर मी त्या दिवशी तीन हजाराची वायर आणली, ती कशाची आणली?
काय झालं?
फुकटची आणली का?
अहो म्हणत नाही मोहिनी मला हजार रुपये दे म्हणलं, पहिलं दिलं नाही दिलं ना, अजून हजार रुपये देऊन काय
तुमचे सारखे भांडणं चाललेले असतात का?
बरं अश्विनी इकडे ये, पाठीमागच्या कॅमेऱ्याने जाऊ
करू?
हा,
जाऊ पाठीमागच्या कॅमेऱ्याने जाऊ.
आम्हाला नाही सवड बापू का
हा आज कर पाठ. काय झाला त्या दिवशी
काय झालं?
विषय काय झालाय सांगा.
वायर जळली.
हम्म
मी तीन हजाराची वायर आणली, घरी लाईट आणली.
विषय लय गंभीर आहे.
हम्म
मग आता तिथनं इतक्या आई म्हणते अंधार आहे, मला घरात बल लावायचा आहे, वायर आण,
बरं आता कसं धरणार आहे ग? मला वाटतं
हम्म
लाईट जोडून दी.
ही अडकव थोड्या
मग त्याला येतोय दीड हजार खर्च.
तिथं द्यायची कशाला अडकवायचं, उलट तीच अडकवा.
मग मी आईला पैसे मागायचं का ह्यांना पैसे मागायचं?
मग ही
हा,
ही अडकवल्या पिशवी खाली ही करण होय.
तुम्ही गप्प बसायचं मग.
पण आई म्हणते ना लाईट नाही. मग मी त्या दिवशी तीन हजाराची वायर आणली, दीड हजार कमी पडतात.
पण नाही ना खाली बंद तुटत्यात.
माझ्यापाशी काय झाडाला पैसे देत का?
ती इथं द्यायची आहे एक कमी.
काय दीड हजार रुपये त्याला असले तर मी
हा,
तुम्ही काय येड आहे का
सांडगं घालते दोन तीन दिवसात.
काय करा, हाय ती पण आकडा काढून या.
काय? माझ्याकडे पैसे येते वय किती दिलं की रात्री रात्रीच हे केलं पैसे तिने त्या रासनाचं.
तुम्ही अंधारात आणि ती बी अंधारात, सगळीच अंधारात राहू.
असले तर दे.
ऐका की,
तिला विचारा चार हजार रुपये कुठनं द्यायचं मी?
मी तुला देते, मी देते तुला.
सहजच बोलताय तुम्ही मला पैशाला माझ्याकडे करताय.
सारखं पैसे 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 करतात नुसते.
एक रुपया मला देत नाही तर एक तर आठ दिवस झाले ऑर्डरी बंद आहे त्या.
जोडायला जोडायला
तुम्हाला काय माहिती कसं कसं करते मी.
आता ऊन पडलंय, या सांडगं घालायला पाहिजेत बाय.
हा.
बा नंदा मावशीला फोन लाव, बुवा घरी बोलायला तरी येणार, मला नंबर दे ग.
बर,
नंदा मावशी ऋतू एक पिशवी अडकव, ही अडकव.
लाव बरं म्हणजे मला.
काय झालं? एखाद दिवस घरी थांबायचं बाय, काय असतं एवढं?
तू आई पुन्हा म्हणायचं नाही लाईट जोड, पुन्हा म्हणायचं नाही.
त्यांना सांगू नका अंधारात राहा, उगं वैताग द्याव नका.
हा, तुम्ही अंधारात राहा. मी का खर्च करायचा प्रत्येक वेळेस?
नाही
पहिली सात हजाराची वायर आणली, त्या दिवशी तीन हजाराची वायर आणली.
मग
ऋतू दे ग नंबर त्यांचा, कुठे गेल्या काय माहिती.
ती सोडी ना केला काय करू?
ज्ञान
हा, तुला वाटतं प्रत्येक वेळेस खर्च करावं खर्च करावं.
म्हणजे तुम्ही काय भांडणं करा इकडे आलता काय?
हो
मला म्हणलं ती पिशवी दे, लोणचं काढून दे बाहेर सगळं.
होय ग, तू म्हणली एवढा एवढा डबे दिला असं लोणचं तर
तुम्हाला ऑर्डर आली कोणाची तरी.
हा
कोण म्हणलं?
त्या हा लक्ष्मीवाले नाहीत का कपडेवाली,
हा त्या
हम्म
त्यांच्यात दोघी तिघी घ्यायचे अर्धा अर्धा किलो. मी म्हणलं बा
मलाच म्हणत होत्या, मलाच म्हणत होत्या तुम्ही लोणचं विकता काय?
जायची मी साड्या आणायला.
म्हणलं मी नाही. तेव्हा त्या तुम्ही दोघी बहिणी बहिणी का? म्हणलं त्या ताई घरी इथं, म्हणलं त्या लोणचं विकत्या.
नाही नाही, जायचंय महालक्ष्मीला.
हा, ते सचिन वायर देतो म्हणल्याला गुजबायचा लय वायर त्याच्या घरात पडून तुम्ही म्हणला,
हाय की
ओ बापू या इकडं.
मग दे की आणून मी जोडतो.
भांडणं मिटवते.
अहो गाडी आज मांडलीच नाही होय.
बर बर,
आत बाटली
गाडी आज बांधायची बाय. काय तुझं असं भान गेल्या का करते उगं? होय
दिकी नंबर बरं टॉप कर की दिकी फोन ह्यांचा गावा नाही दोन आकडे सांगतो येईन म्हणजे नेमकं.
देते की.
आणि गळ्यातलं काय केलं सोन्याचं त्या दिवशी आणलेलं?
मोडलं की
अहो वहिनी त्या दिवशी आणले
अहो मोडलं म्हण लय तारांबळ चालली, कर्ज झाले दहा लाख, काय सांगून फायदा आहे तुम्हाला? दहा लाख फेडायचे.
आणि सारखं तिला पैसे मागाय आता तुम्ही. होय हो.
मला वाटतं हे ना बहुतेक त्यांचा नंबर आहे ना ग, शेवट एकसष्ट सव्वीस ते सोळा,
ऐ दाखव
नव्याण्णव सहाशे.
तिथं मामांचा आहे.
ही ही सव्वीस सोळा.
हा हाय तर मामा घरी आहे ते.
हा लाव, नव्याण्णव सहाशे लाव.
नको, हे कोणाला लागतोय बघू.
अगं नाही ती नंबर.
हे कोणाचा आहे?
ट्रू कॉलर नाही आहे तुमच्यात, नाव येते की लगेच.
नुसताच आयफोन घेतला एक लाख तीस हजाराचा न ट्रू कॉलर नाही, काय नाही काय नाही, सगळं जुन्या फोन मध्ये आहे तिचं.
ट्रू कॉलर ह्या फोनला नाही. ह्या फोनला ट्रू कॉलर नाही, नको
त्यांच्या मोबाईल मध्ये बॅग बी घे.
हा, तेच करायचंय.
द्या राव बापू.
त्याला हाय की रेशमाचा मोबाईल
नाही ती कारण.
पण त्यात सिमच नाही, सिम नाही त्यात.
अण्णा हम्म? टाकायचं या तिचा ही कार्ड
तुमच्या नावावर आणा की एक सिम दुसरं.
नगराजीच्या नावावर मिळते की तुझं.
मग आत्यांच्या नावावर एक सिम आणा, म्हणजे त्यांना फोन चालू होईल ती.
अरे ऋतू, हे पिशवी अडकव ग.
कपडे
ते ते राहायला निघाल्यात हॉटेलवर.
एवढं गबाळ काय आहे?
तुला काय करायचंय?
अडकू का ह्याला असं?
तू तुझं बघ.
नाव का? ही एक पिशवी, ही एक पिशवी,
हो हो, पाठवलेत पाठवलेत.
नाही तुटल.
इकडे ही एक पिशवी.
नाही ते ह्याची अशी प्लॅस्टिक.
काल तर टाकले पार्सल तू नाही, सोमवारी टाकले सोमवारी.
ते ह्यांचं सामान आहे का भाऊजींचं त्यांचं?
हा ही ताईंनी भाऊजींचे कपडे घेतलेत घालायला आणि मी त्याच्यात त्यांचे कपडे आणि ती
येईल येईल येईल, आज आज किंवा उद्या पोहोचेल.
शेटजी लोक काय घरी येत नाहीत, त्यांना
गुरुवारी आहे ना,
घरीच ये
तिकडंच काम
हा ते कसं
नाही तर त्याच्यामुळं
उरकत नाही.
उद्या पोहोचेल तुम्हाला किंवा आजच.
आज सगळंच आणलं, टावेल ही सगळं नेलंच नव्हतं
नाही बस रेशमा.
तुम्ही येऊच नका घरी.
लय दिवस झालं. इस्त्रीला चालवलेत कपडे.
हम्म असू द्या, चालल्यात इथं हॉटेलवर.
ऑर्डरचा फोन होता बाप बापूंला
चला असू दे, जातो आता.
चला चला, बर बर, या संध्याकाळी.
त्या पुढं कशी अडकवली, मागं अडकवायची ग ऋतू.
हा कुठं माग?
तिकडे बसा येईल का तुला?
राह ना.
आपण जायचंय ना आज?
इकडं डबल येडा मार, मार डबल येडा.
हा कुठं
नाही पळत ती पिशवी, नाही पागळत.
पागळायचं
बघू, गेलो तर जाऊ तिकडं.
खाली येईन डबल इकड.
मैंने खून दिया है, अब
हा
काय
मैं खाना खाऊंगा.
हा
खून खून दिया है खून.
मत खाओ आप खाना.
काय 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 काय
हातात नाही धरा की एक एक. कुठं नाही बाई.
थांब.
<laughs>
काय भाऊजी तारा तुमची.
काय होतं तिला पिसळायला सारखं तुम्हाला? होय हो? हम्म
पिसवायला मग काय होतं आता हे सगळं पब्लिक म्हणन,
त्याची पहिली चिडचिड झाली आणि द्या पैसे आणि द्या पैसे.
सगळं पब्लिक म्हणन रेशमा वहिनीला पैसे मानताय, आय नाही का तुझी लाईट जोडायला. पण विषय काय आहे, अं, एक किलोमीटरवरनं आकडा टाकून आणला, दीड किलोमीटरवरनं.
हम्म
चेष्टाचा भाग नाही, त्यासाठी बारा हजाराची वायर आणली मी नवी
मध्ये तळ्यात पाणी साचलं होतं, चार चार महिने पाणी आम्हाला ही नव्हती, लाईट नव्हती, डीम सगळी.
वायर. थांब की मी लाईटीची वायर तुटलेली, मी त्या दिवशी वायर तीन हजाराची आणली, नवी टाकली. आता आई पुन्हा काय म्हणली, मला लाईट जोडून दे. मग आता पुन्हा हजार रुपयाची वायर लागते, मग सारखेच पैसे जातात. मग माझं काय चुकलं, मग थोडंफार हातभार लावलं म्हणून काय होतं, मग मी कमीत कमी सामान आणून दिलं तर मी जोडन ना. असं
नाही हाय ह्या लाईटीचा मोटरचा महिन्यातनं एक चार पाच हजार खर्च आहेच महिन्याला.
खर्च आहे.
मोटर जळ, पायपा फूट, वायर तूट, अजून काय राहू देत,
पाचशे रुपये देऊ का?
काय आहे कसं बोलली पटासारखंच बोलते तू पण.
राहू द्या राहू द्या. ऐका की तुम्ही जे तिथला तुकडा काढलाय ती जोडा की इकडं.
झालेली वायर जोडू का म्हणजे येरवाई माणसं मरून दे. कस काय तुमच्या बुद्धी चालते तेच कळत नाही तर म्हणजे मीच बावळट.
बरं असू द्या, जावं आपलं कामा.
मी काय म्हणतो कसं म्हणतो तुमच्या डोक्यातच येत नाही माझं काय चाललेलं असतं. जिथली तिथं करायचं प्रत्येक गोष्ट, असं माझं डोकं असतं. मला वाटतं सगळं जिथलं तिथं व्हावं. तो असं बटन टाकलं की फॅन लाव, असं बटन टाकलं की बल लाव, असं बटन टाकलं की हे व्हावं, असं मला वाटतं. ठीक आहे, आण तू वायर मग.
कवा
दे की पैसे पाचशे रुपये दे, दे पैसे पाचशे रुपये दे.
देते.
<laughs> राहू दे पैसे.
आज काय होतंय तुम्हाला? आमुषा आमुषा फिरते का भोवती तुमच्या?
म्हणजे सगळ्या बसली.
नाही मी सगळ्या देवाला नारळ फोडून आलो.
आणि नारळ फोडून आल्यापासून निवांतच बसल्यात आहे, तुम्हाला कामावर जायचंय कामावर जायचंय. आणि जी न्यार बसली मी त्यांच्याकडे बघत बसली.
काय झालंय, औषध पेलेलं दोन वर्ष झालं मुळव्याधाचं. आता मुळव्याध दुखतंय माझं,
हं.
होय.
रोजच दुखतंय, चार दिवस झालं.
काय वावडं खातोय तू?
देऊ का आणून मग?
कशाचं मड्याचं वावडं. काल हॉटेलला जाऊन मटण खाल्लं नाही, चार दिवस झालं मटण खायचं बंद आहे. अंडी खात नाही एक महिना झालं, चिकन खात नाही, बाजरीची भाकर नाही, आता चपात्या चालू आहेत. अं, रात्री तिकडं काय केलं, पुरी आणि भाजी खाल्ली पनीरची आणि भात खाला.
हा.
अं, काल सकाळी काय काय खाल्लं घरी?
काल सकाळी घरी अं, बटाट्याची भाजी, चपाती, अं, राजम्याची भाजी.
हा बटाट्याची भाजी आणि चपाती. परवा दिवशी काय खाल्लं, हेच आपलं रोजच खाल्लं. आणि मग त्रास कशाने होतोय?
हो, मग
कशाचं वावडं कशाचं कावडं, लय त्रास झालाय.
ते अंकुशने वीस हजाराचं इंजेक्शन घेतले, पण का त्याचं नष्टच होतंय.
हे औषध बकीने दिलं ना मुळ्यात राहतं.
होय.
बघ
हा का द्यायना मग?
द्या पैसे मग मला आता. <laughs>
जातो औषध घेऊन येतो, खातो पाच सहा दिवस.
बर असू द्या तर.
कसलं औषध
हाय मुळ्यात आहे की औषध.
मग आहे की
आहे का?
असू द्या तर. चला, ह्यांचं चाललं होतं लय कालवा, माझं लोणचं पॅकिंग चाललं होतं.
तिथं नाही का?
मी रेशमा वहिनीची चेष्टा करत होतो, म्हणजे चेष्टावारी पैसे मागत होतो, दिले तर दिले, कोणी सिरियस घेऊ नका.
हम्म हम्म.
वहिनीला चिरडी लावायला मजा येते मला, दुसरा विषय काय नाही. मुदामून मी सारखी वहिनीला चिरडी लावतो. लाईटीचं ह्याचं काय नाही, त्यांचं काय नसतं, देतात पैसे सगळे करतात, फक्त विषय काय मुदामून मी म्हणत होतो. तिथं हॉटेलला गेलं की दादा पाहिजे तेवढं पैसे देतो काढून खिशातनं.
आहे का?
मग जाऊन एक वायरीचा बंडल येतो घेऊन. मग काय झालं, मग अशी आली ती आणि म्हणली मला रातचं भ्या वाटते, लाईट जोडून दे, म्हणून आपली रेशमा वहिनीची गंमत केली.
त्याला म्हणा
दुसरा तिसरा विषय काय नाही.
आणि ते दाराचं बी त्याला पण पैसे घेऊन येते त्याच्याकडून. म्हणा मी बसून देतो.
बरं दार एक आईचं बसवायचंय, आज मशीन घेऊन येतो, बिजागऱ्या घेऊन येतो आणि तुला दार पण देतो बसवून येतो.
येईन का कापाय तुम्हाला?
ठीक आहे, आणखी काय सेवा करू तुझी?
काय नको एवढीच.
ठीक,
बर, बाय बाय, चला.
चालतंय, बाय बाय. जायचं मला. येऊ काय?